नमस्कार. या सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण श्री गणेशाचे स्मरण करूया.
वक्रतुंड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हिंदू धर्मातील विविध देवता म्हणजे विविध तत्त्वे आहेत. त्यांच्या लहरी हे त्यांचे एक स्वरूप आहे. हिंदू धर्मामध्ये विशिष्ट तिथी आणि विशिष्ट देवतेची उपासना यांचीही सांगड घालण्यात आली आहे. या दृष्टिकोनातून समजून घेऊया श्री गणेश आणि चतुर्थी तिथी यांचा संबंध. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी गणेश जन्म झाला, तो दिवस होता माघ शुक्ल पक्ष चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध स्थापित झाला. अन्य दिवसांच्या तुलनेत चतुर्थीच्या दिवशी पृथ्वीवर गणेशाची स्पंदने अधिक प्रमाणात कार्यरत असतात. प्रत्येक मासाच्या चतुर्थीला ही स्पंदने अन्य दिवसांच्या तुलनेत शंभर पट अधिक कार्यरत असतात. त्यामुळे या दिवशी वातावरणाची सात्विकता वाढते, तसेच रजतम कणांचे विघटन होते. त्यामुळे या दिवशी म्हणजेच चतुर्थीला श्री गणेशाची उपासना केल्याने भक्ताला अधिक लाभ होतो. आता आपण समजून घेऊया श्री गणेश चतुर्थीचे महत्त्व. आषाढ पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा हा कालखंड चातुर्मास म्हणून ओळखला जातो. या काळात विनाशकारक तमप्रधान यमलहरी पृथ्वीवर अधिक प्रमाणात येतात. या काळात त्यांची तीव्रताही अधिक असते. नेमक्या याच कालखंडातील भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश लहरी पृथ्वीवर जास्त प्रमाणात येतात.
त्यामुळे चातुर्मासात अधिक प्रमाणात पृथ्वीवर येणाऱ्या यमलहरींची तीव्रता न्यून व्हायला सहाय्य होते. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी तसेच श्री गणेशोत्सवाच्या दिवसात गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर एक सहस्रपटीने कार्यरत असते. या काळात केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा अधिक लाभ होतो. यासाठी या काळात श्री गणेशाची उपासना केली जाते. आता आपण समजून घेऊया श्री गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन निषिद्ध का असते याविषयी. मूषकावर आरूढ असलेल्या श्री गणेशाच्या रूपाला पाहून चंद्र हसला म्हणून श्री गणेशाने त्याला शाप दिला की गणेश चतुर्थीच्या दिवशी तुला कोणी पाहणार नाही, अशी कथा पुराणात सांगितली आहे. त्यामुळे श्री गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन करू नये असे सांगितले जाते. अनेकांना याविषयी प्रश्न पडतो की असे का? अध्यात्मशास्त्रदृष्ट्या त्याचे कारण म्हणजे चंद्र हा मनाचा कारक आहे, म्हणजे मनाला कार्य करण्यास प्रवृत्त करणारा आहे. श्री गणेश हा ओंकार स्वरूप आहे. ओम हा ध्वनी ब्रह्मवाचक आहे, म्हणजेच गणेश उपासना ही ब्रह्मोपासनाच ठरते. त्यासाठी मन नाश पावणे म्हणजे मनाचा लय होणे आवश्यक असते. गणेश भक्ताला किंवा साधकाला तर मनोलयच करायचा असतो. सोप्या भाषेत मनोलय करणे म्हणजे मनाची चंचलता घालवणे. चंद्राचा आकार तिथीनुसार लहान मोठा होतो. त्यामुळे ग्रहमालेत जसा चंद्र चंचल आहे तसे शरीरात मन चंचल आहे. चंद्रदर्शनाने मनाची चंचलता एक लक्षांश इतकी वाढते. यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. यावर मग काही जणांना आणखी एक प्रश्न पडतो, तो म्हणजे संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन का करावे? प्रत्येक मासात येणारी वद्य किंवा कृष्णपक्ष चतुर्थी म्हणजे संकष्टी. या दिवशी संकष्टीचे व्रत करतात. हे श्री गणेशाचे व्रत आहे. गणेश भक्त या दिवशी दिवसभर उपवास, श्री गणेशाची पूजा अर्चना, त्याचा नामजप आदी यथाशक्ती करतात.
त्यामुळे त्यांचे मन दिवसभर साधनारत राहते. संकष्टीला दिवसभर साधना करून रात्री चंद्राचे दर्शन घेतात. त्यामुळे ते एक प्रकारे साधनाकाळ संपल्याचे आणि मनोव्यापार नेहमीप्रमाणे चालू करण्याचे निदर्शक आहे. श्री गणेशचतुर्थी आणि श्री गणेश उपासना याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.